नमस्कार मित्रांनो, शेतकरी बंधूंनो, आज काय पाऊस नाही मित्रांनो आपल्या इथं. तर मित्रांनो आपण आज रानात आलोत, तर आमचं पीक तुम्हाला दाखवतो कसं भारी आलंय. लई दिवसातून मित्रांनो, आज मी दोन तीन दिवस नव्हतो इथं, तर ब्लॉग काय झालं नाही आमच्या शेताकडले. आज खूप आठवण झाली आपल्या शेतातल्या रानाची मित्रांनो. खूप छान ब्लॉग झाला आज. शुभ सकाळ मित्रांनो, शांत वातावरण झालेलं आहे मित्रांनो. आपल्या शेतात कसा उडीद भारी आलाय आणि खूपच छान झालेलं आहे मित्रांनो. खाली बी तसाच उडीद आलाय मित्रांनो. मित्रांनो मला खूप आनंद झालेला आहे, आपल्या शेतात असा प्रकाराचा उडीद आलाय, पण खूपच मोठा उडीद आलाय. असंच प्रकारचं पीक येतं आमच्या रानात मित्रांनो. तर शेतात अशी शे मेहनत केल्यावर आणि कष्ट केल्यावर असं फळ येतं मित्रांनो की खूपच मनासारखं वाटतं मित्रांनो. खूप प्रतिसाद देतात तुम्ही. आता तरी तुम पुढे खूप खूप प्रतिसाद देतात आणि खूपच छान ब्लॉग झालाय मित्रांनो रातचा बी. तर तुम्ही आता बी एक शेणाची वाट बघतायत, तर तुम्हाला हे शेण कसं दाखवतो, हे शेत कसं आहे मित्रांनो. तर आज खूपच भारी वाटतंय माझ्या रानात असं पीक आलंय, मनासारखं पीक आहे मित्रांनो. खूपच उडीद उडीद तुमच्या रानात असं आहे का? कुठं कुठं उडीद आहे मित्रांनो, तर कमेंटमध्ये सांगा फक्त आम्हाला. आज आम्हाला खूप छान मित्रांनो एक हजार नऊशे चार लाईक आहेत मित्रांनो यूट्यूबला. तुम्ही इतकं आणलंय मित्रांनो, पण अजून उंच झेप घ्यायची शिखरावर मित्रांनो खूपच. तर आपल्या शेतात आलोत, कसं तुम्हाला वाटलं आमचा उडीद फक्त कमेंटमध्ये सांगा. तर तुम्ही खरे शेतकरी असतील तरच सांगा फक्त मित्रांनो. तर आपल्या शेतात उडीद तूर आहे तिकडं, पण आता आता थोड्या वेळाने जायचंय, तर तुम्हाला हितला उडीद दाखवतोय. तर आधी पेरलेला तुम्हाला उडीद दाखवतो कसा आलाय, खूपच छान उडीद आलाय. आज यूट्यूबला बी चांगले सबस्क्रायबर वाढलेत, खूपच वाढलेत मित्रांनो. तुम्ही प्रतिसाद देत राहा, असंच प्रतिसाद देत राहा मित्रांनो. सगळ्यांनीच मिळून लाईक करीत राहा. इथून पुढे आम्हाला जास्त पाहिजे मित्रांनो, एक एक मिनिटाला चांगले ह्यूज आले पाहिजेत. तर आधी पेरलेला आहे मित्रांनो हे उडीद, तर कसा वाटला आधीचा पाहिला, हे मागचा आहे आणि हे आधीचा मित्र मित्रांनो. आधीचे हात उडीदाला फुलं आलेत मित्रांनो, म्हणजे फुलं येऊन बसलेत. बघा उडदाला प्रत्येक उडदाला फुलं आलेत आधी पेरलेला मित्रांनो पावसाच्या. पण मित्रांनो हे असा उडीद आलाय आपला. हे उडीद कसा दिसतोय फक्त आम्हाला कमेंटमध्ये सांगा. खरी शेतकरी असेल तरच मित्रांनो मी ब्लॉग बनवतोय, नाही मित्रांनो आपण युट्यूबला काहीच वाईट टाकीत नाही, तर तसं काय नसतं. फक्त आपल्या शेतातले व्हिडिओ खूप शेतात लय दिवसातून आलोय मित्रांनो आणि चांगलं एकच प्रकारचा उडीद छान दिसतोय. पण मी काल हे काल काही व्हिडिओ बनवणं नाही झाला मित्रांनो, गावान आलतो त्यामुळं काय नाही. तर आपल्या इथं बी खूप छान झालंय, खूप उडीद भारी आला मित्रांनो. तर कसं वाटलं ते लाईक सांगा, कमेंट करा, शेअर करा.